काही मुलांवर कार्यकर्त्यांवर जीव हल्ला झाला त्या पीडित कुटुंबांना कुटुंबांना आम्ही स्वतः रुग्णालयाला जाऊन शिकलेलो आहे आणि जे काही हिंदुत्वाने विषयाचे कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्वादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने ह्या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी अमृती इथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे ज्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव ना। खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय आहे कुठल्या पी कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पिडितांशी वागलेलं आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती आम्ही आदरणीय देवेंद्रजींना गृहमंत्री साहेबांकडे पोहोचवल्यानंतर पुढे काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने दिसेल जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने बुलडोदर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालवा अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्या संदर्भात काय आहे ज्या आरती मी आणि महे जी इथे आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर तुंडोदर देवाचं दिसतात हे ट्रेलर कुठे चालू आहे यानंतर बुंडोदर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंटमधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील लोकांच्या बिर्याण्या खाऊन त्यांच्या गाड्या कुरहळ्यात बसत असे बसायचं असेल ना तर असं येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतं इथं तर ज्यांना मारहाण झालेल्या आहेत त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत सगळी माहिती मी आणि महिन्यात घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे समजून घेण्यासाठीच आम्ही दोघे इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती देणार फक्त गुन्हे मागे घ्यायचा विषय नाही आहे त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या कुटुंबाचं संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी ती हालची मी आता तुम्ही झोपेतून पण मला उठवला तरी पी आय चांगल्या तोंड पाणी त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना चांगल्या आपण जेव्हा दौऱ्यावरती आला होता ते तुमच्यावरती गुन्हा दाखल केलेले पोलिसांनी चाललंय काय तुला काय चाललंय बरोबर आम्ही काय मी काय नाही बोलतोय का गुन्हा नकादा का जे कायद्याच्या चौकटीत राहू त्याला जे काय करायचं करून दे शेवटी कायद्याचं राज्य आहे त्याला वाटलं असेल की मी काय आक्षेपारे बोललो त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्याला उत्तर दे पण इकडचे जे काय दोन तीन कोण मुल्ला जे कोण आहेत त्याला कदाचित तुम्हाला सांगितलं असेल त्याला नावं विचारा जेणेकरून त्याला रात्री झूप येणार नाही कळावा आमच्याकडे सगळी नावं आणि चुले आलेले आहेत

हा विषय मी कुठलाही विषय बोलणार लक्षात घ्या काशी आणि या बावीस जानेवारी दोन हजार चोवीस ला आपण राम मंदिर साजरा करतोय लवकरच आपण काशी आणि मथुराला पण आमच्या हिंदू मंदिर उभं केल्यानंतर तिथेही जय श्री कृष्णाची घोषणा पण तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये देशभरात ऐकले जे आमच्या आम्ही हक्काने परत घेणारच आणि ते आमचे